अ, नमस्कार, मी राकेश कांबळे. आपण आज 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 आहोत बावडा लुमेवाडी घाटामध्ये बावडा या गावी आणि आपण बघतो जिल्हा परिषदेची र- रणधुमाळी, जिल्हा परिषदेची रणधुमाळी चालू आहे आणि अ, या ठिकाणी आपण पाहतोय की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अठ्ठावीस तारखेला विमान अपघातामध्ये अ, निधन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली. या दरम्यान प्रचाराचा वेग थांबवला होता आणि अ, तीन दिवसाचा दुखवटा जाहीर केल्यानंतर अ, निवडणूक आयोगानं प्रचाराचे दोन दिवस थांबवले. या दरम्यान अ, जे काय अ, मोठ्या प्रमाणात जो गाजावाजा करत प्रचाराची रणधुमाळी चालू होती उमेदवारांच्या मार्फत, ती रणधुमाळी आता होम टू होम आणि घर टू घर प्रचार अ, या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आपल्यासोबत आहे सगळे भाजपचे उमेदवार आणि भाजपची ही मंडळी आज या ठिकाणी बावडा येथे आंबेडकर नगर या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेली आपल्याला दिसून येते. त्यांनी आज बा बाबासाहेबांच्या प्रतिमेला हार पुष्पहार घालून अभिवादन केले, दर्शन घेतलेलं आहे आणि आता ते घर टू घर प्रचार आंबेडकर नगर या ठिकाणी करणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत अ, की प्रचाराची रणधुमाळी चालू असताना या प्रचारामध्ये आपण कोणत्या प्रकारचा प्रचार करताय आणि यामध्ये आपण मतदारांना काय आवाहन करताय. अ, नमस्ते, आपल्यासोबत जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत अंजली घोगरे आणि त्यांनी या बावडा लुमेवाडी गटामध्ये जिल्हा परिषदेच्या उमेदवार अंकिता पाटील यांना एक मोठं आव्हान तयार केलेलं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी या दोन उमेदवारामध्ये तुल्यबळ लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण त्यांना विचारूया की या ठिकाणी प्रचाराची अ, रणनीती काय चालू आहे आणि प्रचार कशा प्रकारे चालू आहे. नमस्ते ताई, अ, तुम्ही आज बावडा लुमेवाडी गटाच्या उमेदवार आहात आणि यामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणात अ, जे अंकिता पाटील आहेत त्यांना एक मोठं आव्हान उभा केलेलं दिसतंय आणि तुमच्या मागे ही जो मॉब दिसतोय या यामध्ये आपण घरोघरी फिरताय, घर टू घर प्रचार करताय, तर काय आपल्याला प्रतिसाद आहे?
नमस्कार. मला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. मी घराणेशाही मोडण्यासाठी या उमेदवारीमध्ये मी उतरलेली आहे. मला अभिमान आहे.
बरं. आपल्याला अं, याच्या याच्याबरोबर आपल्याला कधी वाटलं होतं की बावडा लुमेवाडी गटाची भाजप सरकार राष्ट्रीय पक्ष आपल्याला उमेदवारी देईल?
हो, देईल असं वाटतं.
वाटलं होतं. त्याचप्रमाणे आपण ब- बघू शकता की हा संपूर्ण मॉब या अंजली घोगरे आणि बाकीचे काय उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने उभं राहतात. तिथं. यामध्ये एक मोठा ट्विस्ट आहे आणि याच्यामध्ये भाजपनं इंदापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदा एक मुस्लिम उमेदवाराला अं, मुस्लिम महिलेला उमेदवारी दिली होती आणि त्या मुस्लिम अं, महिलेला सुद्धा आपण विचारणार आहोत की अं, ताई नमस्ते, आपल्याला भाजपनं अं, मुस्लिम उमेदवार असताना सुद्धा अं, उमेदवारी दिली. आज वेळोवेळी जाणवतं की असं लोक बोललं जातं की भाजप हा मुस्लिम विरुद्ध आहे. काय वाटतं तुम्हाला मतदारांशी चर्चा करताना?
चर्चा करताना खूप छान प्रतिसाद भेटतोय.
हा हा
मुस्लिम समाजाला हे पहिल्यांदा उमेदवारी दिली ना, त्याच्यामुळं खूप प्रतिसाद छान आहे.
बर, हा हा तुम्हाला असं वाटतं भाजप हा मुस्लिम विरोधी आहे?
अं, नाही.
म्हणजे जे काय चर्चा घडते महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, भाजप मुस्लिम विरोधी आहे की मुस्लिमांना वेगळं स्थान निर्माण होत आहे, परंतु इंदापूर तालुक्यामध्ये तुम्हाला एक महिला म्हणून, मुस्लिम महिला म्हणून एक उमेदवारी दिलेली आहे, तर काय वाटतंय की तुम्ही मतदारांना काय सांगाल, म्हणजे काय आवाहन कराल की मतदारांनी काय भाजपबद्दलची जी काय भूमिका आहे, बदलती भूमिका, तर भाजप बरोबर काय राहिलं पाहिजे?
मी छान प्रकारे अं, विकासाचा अं, घडवण्यासाठी मी छान प्रकारे प्रयत्न करेन.
हा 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 भाजपकडून जी भाजपकडून जी लाडकी बहीण योजना चालू आहे, लाडकी बहीण योजना, या संदर्भात सुद्धा महिलांचा प्रतिसाद आहे आपल्याला?
भाजपकडून. हो आहे, खूप छान आहे.
हा हा आपण जिल्हा परिषदेच्या उमेदवाराला विचारू की आपण घर टू घर, होम टू होम प्रचार करताय, आता सगळे नवीन उमेदवार आहात, तुम्ही पण नवीन उमेदवार आहात, परंतु जे काही एक आव्हानात्मक वातावरण तयार झालंय, जे महिलांचा किंवा पुरुषांचा, लहान मंडळी सुद्धा आपल्यासोबत एक प्रचारामध्ये सामील होताना दिसत आहे, तर काय वाटतं की किती मताधिक्यानं किंवा तुम्ही अंकिता पाटलांना कशा प्रकारचं आव्हान उभं करताय?
मी खूप चांगल्या प्रमा- प्रकारे इथं काम करेन आणि खूप सुविधा वगैरे उपलब्ध करून देईन. महिलांच्या काही अडचणी असतील त्याही मी सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन.
आपल्या गावामध्ये महिलांचे बचत गट वगैरे आहेत आणि महिलांच्या बचत गटाच्या मार्फत एक आर्थिक सुबत्ता येत असते आपल्या भागामध्ये, आपल्या घरामध्ये, तर त्या महिला बचत गटांना आपण काय आवाहन कराल?
हो. अं, त्यांना मी ब्युटी पार्लरचे कोर्सेस राबवून देईन, अं, शिलाई मशीन, अशा प्रकारे नवीन नवीन मी कोर्सेस त्यांना करून देईन.
हा हा आपण बघताय की ही सगळी मंडळी भाजपच्या वतीनं प्रचाराला घर टू घर आणि होम टू होम प्रचाराला पुढे जात आहे आणि प्रचारात एक एक प्रकारची आघाडी घेतल्याचं चित्र आहे, जेणेकरून या भागामध्ये, बावडा भागामध्ये वर्षानुवर्षे हर्षवर्धन पाटलांचं वर्चस्व राहिलेलं असताना सुद्धा या ठिकाणी भाजपचा हा जोरदार प्रचार येणाऱ्या काळात भाजपला चांगल्या प्रकारचे यश देईल अशीच आपल्याला खात्री या सगळ्या मतदारांना आणि या प्रचार करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळं येणारी निवडणूक ही अतिशय चुरशीची होईल यात काही शंका नाही. मी राकेश कांबळे, इंदापूर टाइम्ससाठी बावडा.